नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर ज्या कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांच्यासाठी मी माझं छोटंसं इंट्रोडक्शन देते. माझं नाव अक्षता आहे आणि मला दोन मुलं आहेत, रुद्र आणि अर्णव. रुद्र हा माझा अकरा वर्षाचा मुलगा आहे जो आता सातवीला गेलेला आहे आणि अर्णव हा माझा लहान मुलगा आहे पाच वर्षाचा, जो आता सिनियर के जीला जाईल. तर मी माझ्या व्लॉग थ्रू दाखवते की मी त्यांना कशा प्रकारे शिकवते. त्यावेळेस असे भरपूर कमेंट येतात की ताई तुम्ही तुमच्या मुलांना कशा प्रकारे शिकवतात किंवा ते तुमच्याकडे अभ्यासाला कसे बसतात किंवा त्यांना म्हणजे अभ्यासाची किंवा आमची पण लहान मुलं आहेत जे अभ्यास करण्यासाठी खूप कंटाळा करतात, तर त्यांच्यामध्ये अभ्यासाची सवय कशी लावायची किंवा त्यांच्यामध्ये गोडी कशी निर्माण करायची अभ्यासाबद्दल, किंवा जे खूप लहान मुलं आहेत त्यांना लिहायला वाचायला कसं शिकवायचं. आणि एका ताईंनी किंवा दादांनी, त्यांचं मला ते I D कळलं नाही नक्की ते कोण आहेत ते, त्यांनी मला असं कमेंट करून विचारलं होतं की लग्नानंतर मुलींना कोणतं करिअर निवडायला पाहिजे जेणेकरून ते घर आणि करिअर दोन्ही पण सांभाळू शकतील, म्हणजे ते व्यवस्थित इक्वली बॅलन्स करू शकतील. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओबद्दल तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील किंवा काही सजेशन्स असतील ते कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण प्लीज कमेंट नक्की करा, त्याच्याने मला खूप मोटिवेशन मिळते. आणि जर का चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात. मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये अभ्यासाची सवय लावायची, कारण मोठी जशी जशी होतात आणि जर आपण त्यांच्यामध्ये कोणत्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला तर ती जास्त जिद्दी बनतात, म्हणजे ती सवय लगेच ती एक्सेप्ट करायला तयार होत नाही. तर मुलांना अभ्यासाची सवय लहानपणी कशी लावायची, तर असं जरुरी नाही की त्यांच्या हातामध्ये पाटी पेन्सिलच द्यायला पाहिजे की वही आणि पेनच द्यायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की नाही तुला बसून हे माझ्यासोबत लिहावंच लागेल किंवा हे तुला वाचावंच लागेल, तर तसं नाही. मुलं जेव्हा अडीच तीन वर्षाची होतात, जेव्हा ती बोलायला सुरुवात करतात, बऱ्यापैकी त्यांना आपल्या आजूबाजूच्या गोष्टी समजतात, तेव्हा त्यांना खेळाखेळामध्येच त्या गोष्टी शिकवायला सुरुवात करायची. म्हणजे ज्यावेळेस आपण आपण ते तर लहानपणापासून बघतोच की आपण कुत्रा, मांजर, कावळा या सगळ्या गोष्टींची मुलांना ओळख करून देतोच, पण आपल्या घरातल्या सुद्धा इतर ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा त्यांना हळूहळू ओळख करून द्यायची. आपण जर किचनमध्ये काम करत असू तर त्यांना भाज्यांची नावं शिकवायची, फळांची नावं शिकवायची. त्याचसोबत आपण त्यांना जेव्हा ते मोजायला शिकतात, म्हणजे एक दोन तीन चार किंवा वन टू थ्री असं जेव्हा ते काउंट करायला शिकतात तेव्हा त्यांना आपणच आप म्हणजे त्यांचं जर समजा तर त्यांच्याकडे टॉईज असतील तर त्यांना टॉईज मोजायला लावायचे, किंवा त्यांना एखादी वस्तू आपण जेव्हा खायला वगैरे देतो तेव्हा त्यांना ते वस्तू मोजायला सांगायच्या की हा किती आहेत, त्याच्यातून ते हे किती खाल्ल्यानंतर किती उरतील. या सगळ्या गोष्टी आपण लहानपणी त्यांना शिकवू शकतो. जरुरी नाही की आपण त्यांच्यासाठी एक डेडिकेटेड टाईमच देऊन त्यांना बसवूनच त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यायला पाहिजे. हे मी एकदम अर्ली स्टेजचं सांगतात, म्हणजे जेव्हा जस्ट मुलांना आपण हळूहळू अभ्यास इंट्रोड्यूस करायला सुरुवात करतो तेव्हा. त्याच्यानंतर येते की मुलांना लिहिण्याची सवय. तर लिहिण्याची जी सवय आहे ती लिहि लिहिण्याची प्रॅक्टिस करण्यासाठी मुलांच्या हातामध्ये सुरुवातीलाच कधीच पेन पेन्सिल द्यायची नाही आणि त्यांना जबरदस्ती बसवायची नाही की तू ही स्टँडिंग लाईनच काढ किंवा स्लीपिंग लाईनच काढ, कारण मुलांचे जे स्नायू असतात ते जस्ट डेव्हलप होत असतात. तर त्या स्नायूंमध्ये स्ट्रेंथ आणण्यासाठी त्यांना म्हणजे अशा काहीतरी ॲक्टिव्हिटीज द्यायची की जेणेकरून त्यांचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे किंवा त्यांची जी हाताची जी बोटं आहेत ती त्याच्यामध्ये ती इन्व्हॉल्व होतील आणि हळूहळू त्यांचे जे स्नायू आहेत ते मजबूत व्हायला सुरुवात होतील. रुद्र आणि अर्णव जेव्हा लहान होते तेव्हा मी काय करायची, ज्यावेळेस चपात्यांचं पीठ मळायची तर थोडंसं पीठ जे आहे ते दोघांना खेळायला द्यायची. तर ते काय करायचे, त्याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवायचे, शेप्स बनवायचे आणि त्यांना ती सवय लागली. तर त्याच्याने अशा ज्या सगळ्या गोष्टी असतात किंवा छोटे छोटे असे पझल्स असतात ज्यामध्ये आपण काहीतरी जोडतो, असे मुलांना टॉयज द्यायचे जेणेकरून त्यांचे जे हाताचे जे स्नायू आहेत ते मजबूत होतील. आणि मग नंतर त्यांना खेळाखेळामध्येच पेन्सिल वगैरे द्यायची, मग त्यांना ते शिकवायचं. काही मुलं तर एवढी हुशार असतात की त्यांना पेन्सिल दिल्या दिल्या त्यांना कळतं की आपल्याला तीन बोटांमध्ये पेन्सिल पकडायची आहे असं. तर काही मुलांना वेळ लागतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे की स्वतःच्या मुलाला दुसऱ्यांच्या मुलांशी अजिबात कम्पेअर करू नका, कारण प्रत्येक मुलाची जी ग्रास्पिंग पॉवरची जी एबिलिटी असते ती वेगवेगळी असते. असंही असते की काही मुलं लहानपणी खूप हुशार असतात, नंतर नंतर त्यांची अभ्यासाची आवड कमी होते. आणि काही मुलांचं असं सुद्धा असतात की ती सुरुवातीला थोडीशी वीक असतात अभ्यासामध्ये, पण जसं जसं त्यांना समज येते तसं त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांची आवड निर्माण होते. त्यामुळे मुलांना पहिलाच म्हणजे असं एक त्यांच्यावरती टायटल नका लावू की माझा मुलगा खूप हुशार आहे आणि माझा मुलगा खूप ढ आहे, माझा मुलगा आयुष्यामध्ये खूप काय काय करू शकतो आणि माझा मुलगा काहीच करू नाही शकत. आपले जे जुने व्ह्युअर्स आहेत किंवा आपले जे ताई आहेत ज्या मला रेग्युलरली माझे व्हिडिओज बघतात त्यांना माहिती आहे मी गेली चौदा ते पंधरा वर्षापासून ट्युशन घेते. त्यामुळे प्रत्येक मुलाची जी ग्रास्पिंग एबिलिटी कशी असते किंवा मुलं पुढे जाऊन काय करू शकतात हे मी अनुभवलेलं आहे. त्यामुळे मी हेच सांगेन तुम्हाला की स्वतःच्या मुलाला सुरुवातीलाच कधीच टॅग असं लावू नका की माझा मुलगा एवढं एवढं करतो, माझा मुलगी माझी मुलगी असं करते, माझी मुलगी तसं करते, तसे टॅग्स लावू नका. मुलांना त्यांच्या ओन पेसवरती शिकू द्या. त्यांना कधीच असं म्हणजे रेस्ट्रिक्शन्स नका लावू की तू हेच करायला पाहिजे किंवा तू तेच करायला पाहिजे. कारण जर सुरुवातीला जर तुम्ही मुलांवरती अभ्यास घेताना चिडले तर त्यांना अभ्यास म्हणजे एक प्रकारे ते शिक्षा असते ना तसं वाटेल. त्यांना माहिती आहे की आता मम्मीसोबत अभ्यासाला मी बसलो म्हणजे आता दोन तीन धपाटे आपल्याला पडणार आहेत. त्याच्यामुळे फन वेमध्ये त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते, मी रुद्र आणि अर्णवला कम्पेअर नाही करत आहे, फक्त एक माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करते एकदम फ्रँकली, जसे कारण जसे तुम्ही आहेत तसेच मी सुद्धा आहे. तर जेव्हा आपलं पहिलं जे मदरहूड असतं ना, तर त्यावेळेस आपण ना प्रत्येक गोष्ट आपल्याला परफेक्ट पाहिजे असते की आपली मुलं अशी असली पाहिजे, आपली मुलं तशी असली पाहिजे. तर रुद्राचा अभ्यास घेताना ना मी त्याला खूप ओरडायची, कधी कधी त्याच्यावरती हातसुद्धा उचलायची आणि या गोष्टीचं रिग्रेट मला तर खूप खूप जास्त होतं, म्हणजे की त्या टायमाला त्याला त्या लहान वयामध्ये म्हणजे मी त्याच्यावरती हात उचलायची. तर त्यावेळेस तो खूप म्हणजे असं, आणि तो कसा आहे ना की म्हणजे मी जर त्याला ओरडली तर तो ऐकून घेईल, तो माझ्यासोबत कधीच आर्ग्युमेंट नाही करणार की तू चुकीचं बोलतेस, की तू असं बोलते, तू तसं बोलते. तर मग मला पण ती एक सवय झाली की नाही, मी रुद्राशी चिडून बोलली म्हणजे त्याला ती गोष्ट समजेल. तर मी सेम जो फॉर्म्युला आहे तो अर्णववरती अप्लाय करण्याचा प्रयत्न केला की मी अर्णवला सुद्धा रागावून त्याच्याकडून अभ्यास करून घेईल म्हणजे तो अभ्यास करेल. पण अर्णव जो आहे तो रुद्राच्या टोटली अपोजिट आहे. अर्णवला जर मी प्रेमाने जर त्याच्याकडून करून घेतला तर तो करेल, जर मी रागावली तर तो अजून जास्त ॲरोगंट होऊन सांगेल की नाही मला करायचंच नाही आहे.
मग त्यावेळेस मला कळलं की म्हणजे मुलांना जे आहे ते जितकं आपण प्रेमाने सांगू तितकं ते त्यांना जास्त चांगलं समजतं. कारण मुलं जेव्हा अभ्यास करताना घाबरतात ना तेव्हा ते सगळं विसरून जातात. म्हणजे मी असं अर्णवच्यासोबत पण असं कधी कधी होतं, म्हणजे मी त्याला दम देते, असं नाही की तुम्ही प्रत्येक वेळेसच त्याला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न करते, तसं नाही. पण मी बघितलंय का मी जर कधी त्याच्यावरती चिडली, एखादी गोष्ट जर त्याला नसेल समजत तर मी त्याच्यावरती रागावली तर तो पटकन म्हणजे असं घाबरतो आणि मग त्याला जर येत असेल तरी पण तो विसरतो. म्हणजे तो घाबरतो याच्यासाठी की त्याला कॉन्फिडन्स राहत नाही की आपण जे म्हणजे मम्मीला जे आन्सर करतोय ते राईट आहे का रॉंग आहे ते. त्याच्यामुळे मी हेच सांगेन की मुलांना जितक्या प्रेमाने शिकवता येईल तितक्या प्रेमाने तुम्ही शिकवण्याचा प्रयत्न करा, मुलं नक्कीच अभ्यास करतील. दुसरी गोष्ट, मुलांनी जर अभ्यास केला तर त्यांना काहीतरी रिवॉर्ड द्या. रिवॉर्ड म्हणजे मी असं अजिबात सांगत नाही की तुम्ही त्यांना चॉकलेट द्या किंवा खाऊ द्या किंवा टॉयज द्या, असा रिवॉर्ड नाही. त्यांना फक्त प्रे दोन म्हणजे प्रेमाचे शब्द सांगा, त्यांच्या पाठीवरती हा म्हणजे असं पॅट करा की अरे हां बाबू तू खूप छान केलं, अरे वा तू तर खूपच हुशार आहेस. असे जे सगळे शब्द असतात ना ते त्यांना खूप म्हणजे प्रोत्साहन देतात काहीतरी चांगलं करण्यासाठी. आणि तुम्ही बघा, तुम्ही जर त्यांना प्रेमाने असं प्रोत्साहन दिलं ना तर तुम्ही त्यांच्याकडून एक पेज करायला जर तुम्ही सांगितलं ना तर ते दोन पेज अजून आवडीने करतील. आणि मुलांचा मूड बघून अभ्यास घ्यायचा. मुलं ज्यावेळेस खूप क्रँकी असतात, म्हणजे छोट्या मुलांच्या बाबतीमध्ये मी सांगते, मुलं ज्यावेळेस खूप क्रँकी असतात म्हणजे त्यांना त्यांची तब्येत ठीक नसते किंवा ज्यांची झोप झालेली नसते, त्यावेळेस मुलांना अभ्यासाला कधीच सांगायचं नाही. त्यांचं जे एक टाईम आहे अभ्यासाचं ते व्यवस्थित शेड्यूल करून ठेवा की म्हणजे संध्याकाळी झोपून उठल्यानंतर मुलांना अभ्यास करायला लावा. आपण आपल्या टाईमच्या अकॉर्डिंगली त्यांचा अभ्यास घ्यायला जातो. आपल्याला कसं वाटतं की चला आता माझं काम झालेलं आहे, मी फ्री झालेली आहे, आता मी मुलांचा अभ्यास करेल. पण आपण जेव्हा मुलांचा शेड्यूल बनवतो म्हणजे की हां त्यांना माहिती आहे की आता मम्मी आपल्याला अभ्यासाला बसवणार तर आपल्याला अभ्यासाला बसायचंच आहे, अशा प्रकारे मुलांचं शेड्यूल बनवा, मुलं नक्कीच अभ्यास करतील. हे जे मी शेड्यूलचं जे सांगते ते मी मोठ्या मुलांसाठी सांगते. जे लहान मुलं तर नाही, त्यांचं शेड्यूल तेवढं फिक्स करणं थोडंसं डिफिकल्ट आहे म्हणजे शाळेत जाण्यापूर्वी. पण शाळेत गेल्यानंतर मुलांच्या अभ्यासाचं शेड्यूल नक्कीच बनवा, त्यांचं टाइम टेबल फिक्स करा की या या वेळेस त्यांना अभ्यास करायचाच आहे. आणि जर तुम्ही त्यांचा अभ्यास घेत असतील तर तुम्ही त्यांचा अभ्यास घेत असताना सुद्धा तुमची जी दुसरी कामं आहेत ती साईडला ठेवून द्या. आपण काय करतो, मुलांचा अभ्यास घेत असताना आपण फोन चालतो किंवा इतर कोणत्या गोष्टीवरती कोणाशी तरी रिले रिलेटिव्हशी किंवा फ्रेंडशी आपण फोनवरती बोलतो, तसं नका करू. ज्यावेळेस आपण त्यांना दाखवतो की नाही आपले पेरेंट्स जे आहेत ते सुद्धा आपला अभ्यास घेताना तितक्याच मेहनतीने अभ्यास घेतात किंवा तितक्याच डेडिकेशनने घेतात, तर ती मुलंसुद्धा बघून त्यांनासुद्धा वाटते की नाही आपल्यालासुद्धा आपला अभ्यास करताना इतर कोणत्या गोष्टीवरती डायव्हर्ट नाही व्हायला पाहिजे, आपणही व्यवस्थित अभ्यास करायला पाहिजे. मुलांना लिहिण्याची जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर खूप सारे असे बुक्स मिळतात ज्याच्यामध्ये म्हणजे सुरुवातीपासूनच सगळे जे कर्व असतात ते लिहिलेले असतात किंवा डॉटेड लाईन असतात ज्याच्यावरती ते ट्रेस करून मुलांना म्हणजे आपण लिहायला शिकवू शकतो. आणि वाचण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की ज्यावेळेस आपण मुलांना ए बी सी डी लिहायला वाचायला शिकवतो, म्हणजे सुरुवातीला आपण अल्फाबेट्सच त्यांना शिकवतो, तर आपण नेहमी काय करतो, आपण असं शिकवतो A for apple, A for aeroplane, A for ant. तर ज्यावेळेस तुम्ही ए बी सी डी त्यांना शिकवतात त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना जे साऊंड्स असतात ते इंट्रोड्यूस करा.
साऊंड्स म्हणजे काय, जसं एचं जे साऊंड आहे ते ॲ आहे, बीचं जे साऊंड आहे ते ब आहे, सीचं जे साऊंड आहे ते क आहे, डीचं ड आहे. म्हणजे आपण स्पेलिंग वाचतो ना बी ए टी बॅट, मग त्यांना ती वाचताना मग कशी वाचणार ते ब ॲ ट बॅट. मग तसंच त्यांचं जे रीडिंग आहे ते व्यवस्थित इम्प्रूव्ह होईल. की मुलांना सुरुवातीपासूनच जे अल्फाबेट्स आहेत त्याचे जे साऊंड्स आहेत ते शिकवायला त्यांना सुरुवात करा. ते जे साऊंड्स जर त्यांना आले तर त्यांना वाचता व्यवस्थित आलं आणि मुलांना वाचता आलं म्हणजे मग त्यांची प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती व्यवस्थित पाठ होतील. त्याचसोबत जर मुलांचं मॅथ्स जर तुम्हाला चांगलं करायचं असेल ना तर त्यांना बुकवरती प्लस मायनसचे सम्स देण्यापेक्षा त्यांना जे आपण डे टू डे लाईफमध्ये जे आपण गोष्टी करतो त्याच्यामध्ये त्यांना मॅथ्स इन्व्हॉल्व्ह करा. जसं की आपण काय करतो मुलांना फोर प्लस वन आणि मग खाली डॅश देतो आणि मग त्यांना लिहा, मग त्यांना सांगतो की ते फोर सर्कल्स काढायचे, खाली वन काढायचे, सगळे टोटल काउंट करायचे आणि आन्सर लिहायचं. पण त्यांना ते कळत नाही. त्याच्यापेक्षा त्यांना आपण डे टू डे लाईफमध्ये कसं शिकवू शकतो की तुझ्याकडे बाबा चार चॉकलेट्स आहेत, तुला अजून मी दोन दिले तर तुझ्याकडे किती झाले. मग ते त्यांनी ते इमॅजिन करायला पाहिजे की हां माझ्याकडे चार आहेत, मग अजून दोन आले तर किती झाले पाहिजेत. असं त्यांना मॅथ्स शिकवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे याला मेंटल मॅथ्स बोलतात. जेव्हा ते मेंटली सगळ्या त्या गोष्टी करतील तेव्हा मॅथ्स हा त्यांचा फेवरेट सब्जेक्ट होईल, हे मी तुम्हाला गॅरंटी देते. व्हिडिओ खूप मोठा झाला. आणि त्यानंतर एक प्रश्न मला असा विचारण्यात आला होता की ताई दहावीनंतर मुलींनी कोणतं करिअर निवडायला पाहिजे की त्यांना म्हणजे घर आणि करिअर जे आहे ते दोन्ही पण त्यांना बॅलन्स करता आलं पाहिजे. तर सुरुवातीला हा ही जेव्हा कमेंट आली त्यावेळेस मी असा थोडासा विचार केला की या कमेंटला आपण काय रिप्लाय करायचा. तर मी त्यांना रिप्लाय केला की टीचिंग हे जे प्रोफेशन आहे ते म्हणजे त्या दृष्टिकोनातून बऱ्यापैकी चांगलं आहे. मग त्यांनी पुन्हा मला कमेंट केली की ताई याच्यावरती म्हणजे व्हिडिओ करून तुम्ही मार्गदर्शन करा. तर आपण एखाद्या कमेंटमधून खूप साऱ्या गोष्टी आपण नाही सांगू शकत, तर मी विचार केला की चला आपण व्हिडिओमार्फत त्याबद्दल बोलूया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आजकाल जे ज्या मुली आहेत त्यांनी कोणतंही करिअर निवडलं तरीसुद्धा ते करिअर आणि त्यांचं जे घर आहे ते व्यवस्थित बॅलन्स करण्यासाठी कॅपेबल आहेत. यामध्ये काहीच म्हणजे आपण बोलतो ना काहीच शंकाच नाही आहे की म्हणजे मुली ह्या गोष्टी नाही करू शकत किंवा त्या गोष्टी नाही करू शकत. त्यामुळे जर तुम्हाला मुली असतील तर त्यांनी कोणतं करिअर चूज करायची ही गोष्ट त्यांच्यावरती तुम्ही म्हणजे दबाव नका टाकू की बाबा तुला लग्नानंतर घर सांभाळायचं आणि तुझं करिअर सांभाळायचं तर तू हाच करिअर निवड, तू हेच करायला पाहिजे किंवा तेच करायला पाहिजे. मी तर हेच म्हणेल, कदाचित तुम्हाला माझी गोष्ट पटत नसेल पण मला तरी तेच वाटते. आणि आजकालच्या मुली किंवा मुलं फ्रँकली जर सांगायचं झालं तर आपण जसे होतो तसे नाही, म्हणजे आपल्या आयुष्याचे जे प्रत्येक डिसिजन आहेत बऱ्यापैकी जास्त जे डिसिजन्स आहेत ते आपल्या पेरेंट्सने किंवा आपले जे इतर रिलेटिव्ज आहेत त्यांनीच घेतलेले की तुला काय करिअर निवडायचं आहे, तुला कधी लग्न करायचं आहे, या सर्व गोष्टी. पण आजकालच्या मुली तशा नाही आहेत, म्हणजे त्यां त्या खूप इंडिपेंडंट आहेत, म्हणजे त्यांना जे करायचं आहे ते त्या करणारच आणि ती चांगली गोष्टसुद्धा आहे.
त्याच्यामुळे मुलींवरती असं म्हणजे दबाव नका टाकू की तुम्हाला हेच करिअर निवडायचं आहे किंवा तेच करिअर. त्यांना जे करिअर करायचं आहे ते त्यांना करू द्या आणि त्यांना स्वतःला शिकू द्या, त्यांना स्वतःला मार्ग काढू द्या की आपल्याला नंतर या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या तर आपण काय करायला पाहिजे. पण तरी जर तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे स्वतः मुलीसुद्धा जर कन्फ्यूज असेल की आपल्याला कोणतं करिअर निवडायला पाहिजे, तर मला कुठेतरी असं वाटते की टीचिंगचं जे प्रोफेशन आहे ते बऱ्यापैकी चांगलं आहे. म्हणजे त्याच्यामधले जे वर्क आवर्स असतात ते थोडे म्हणजे बऱ्यापैकी फ्लेक्झिबल असतात, जेणेकरून आपण आपल्या घरावरती सुद्धा लक्ष देऊ शकतो आणि आपल्या कामावरती सुद्धा लक्ष देऊ शकतो. दुसरा एक पर्याय म्हणजे सेल्फ एम्प्लॉयमेंट, म्हणजे तुम्ही स्वतःचे ओन बॉस बना. तुम्ही असं काहीतरी करिअर ऑप्शन चूज करा की ज्याच्यामध्ये जे कामाचे जे टाईम आहे, कामाचं जे वेळ आहे ते तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही ते मॅनेज करू शकता. तुम्ही जर का गुगल किंवा यूट्यूबवरती सर्च केलं की सेल्फ एम्प्लॉईड बिझनेस कोणते कोणते आहेत तर तुम्हाला खूप सारे ऑप्श असे ऑप्शन्स मिळतील. पण मी आतासुद्धा हेच सांगेल की मु तुमच्या मुलींना जे करिअर निवडायचं आहे ते त्यांना स्वच्छंदपणे निवडू द्या, त्यांना जे आवडीने करायचं आहे ते त्यांना प्लीज करू द्या. त्यांना त्यांच्यावरती असा दबाव अजिबात टाकू नका की तुला लग्नानंतर घर सांभाळायचं आहे तर तू हेच करिअर निवड. त्यांना जे करायचं आहे ते करू द्या, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, कारण मी तुम्हाला आधी पण सांगितलं की कॅमेऱ्याच्या समोर बोलायला बसल्यानंतर असं म्हणजे एक एक गोष्ट सुचतच जाते की आपण आता हे बोलायला पाहिजे. असं वाटतं की कुठेतरी व्हिडिओ म्हणजे इनकम्प्लीट नाही राहायला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी विचार केला की व्लॉगमध्ये हे सगळे म्हणजे आपले जे रेग्युलर रुटीनच्या व्हिडिओमध्ये हे सगळे टॉपिक कव्हर करण्यापेक्षा असे सेपरेट व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला असं केलं तर चालेल काही कमेंट करून मला नक्की सांगा. म्हणजे तुम्ही जे काही टॉपिक मला सजेस्ट करतात त्याच्यामध्ये मी समोरासमोर बसून तुमच्याशी बोललं तर तुम्हाला चालेल का? आणि या व्हिडिओला घेऊन जर तुमचे काहीही प्रश्न असतील किंवा एखादी गोष्ट जर तुम्हाला नसेल पटली तर प्लीज मला ती कमेंट करून नक्की सांगा. आणि आधी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण तुमची कमेंट करा, कारण तुमचे कमेंट जे आहेत तेच मला मोटिव सॉरी <laughs> कारण तुमचे जे कमेंट आहेत तेच मला खूप मोटिवेट करतात एखाद्याशी व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी. त्यामुळे जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.